नमस्कार, आता आपण Nalasopara पूर्वेला उपस्थित आहोत. कालच्या दिवसामध्ये आता चोवीस तास झालेले आहेत आणि हा रस्ता कालच्या दिवसामध्ये बनवण्यात आला होता. या रस्त्याचं उद्घाटन आताचे आमदार राजन नाईक यांनी केलं होतं आणि या उद्घाटनानंतरच चोवीस तास पण हा रस्ता टिकू शकला नाहीये, कारण या रस्त्याची परिस्थिती आपण एकदा इथे दाखवा. या संपूर्ण रस्त्याची परिस्थिती तुम्ही बघू शकता की या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं डांबर नाहीये, फक्त असेच हे खडी टाकण्यात आलेले आहेत आणि हे खडी जे आहेत ते एकदा इथे जर तुम्ही दाखवलं तर पेअर ब्लॉकवरती या खडी टाकण्यात आल्या आहेत. कोणतंही व्यवस्थित पॅचवर्क झालेलं नाहीये. हे पॅचवर्कचं काम होतं, या ठिकाणी खड्डे होते आणि रस्त्याची बिकट परिस्थिती यावर उपाययोजना म्हणून हे संपूर्ण काम करण्यात आलं होतं. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वसई विरारमध्ये रस्त्यांच्या कामांची सुरुवात तर झाली आहे, परंतु ती कशा प्रकारे झाली आपण पाहू शकता. या ठिकाणी बहुजन विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी भांडाफोड केली या संपूर्ण प्रकरणाची. आता त्यांच्याकडून जाणून घेऊया काय परिस्थिती आहे, कारण सकाळपासून अनेकदा दुचाकी स्वारीकडे पडलेले आहेत आणि ही सामान्य नागरिक आहेत त्यांच्यामध्ये जो आक्रोश पसरलाय. सर, काय सांगाल, माजी नगरसेवक म्हणून तुम्ही आतापर्यंत अनेक कामं या परिसरामध्ये करून घेतली आणि अनेक ठिकाणी करून घेतली असतील, काय ही कंडिशन आज जी रस्त्याची आहे हे योग्य आहे का?
मॅडम, कसं आहे, हर वर्षी सण आले की त्याच्या अगोदर दोन महिन्या अगोदर पॅचवरची कामं व्हायची, पण त्या टायमाला ठेकेदाराला एक आधारस्तंभ होता आमचे लोकनेते हितेंद्र ठाकूर. त्यांनी एकदा शब्द दिला की तुम्ही पॅचवर्क करा, तुमचे बिलांचं मी नगरपालिकेकडून कसे कामं करायचे करून घ्या. त्या ह्याच्यावरती जीवावरती हे ठेकेदार काम करायचे. आता आलेला त्यांच्यावर त्या स्वतःचा विश्वास नाही, कार्यकर्त्यांना त्यांच्यावर विश्वास नाही राहिलेला आहे. आता तुम्ही समोर बघा, हा रोड एवढा चांगला रोड आहे, जिथे खड्डे तिथे करायला पाहिजे, तिथे करण्याचा इकडे बिल काढण्यासाठी यांनी या पॅचवर ब्लॉकच्या वरती फक्त खडी टाकून दिली. म्हणजे कसं आहे की खडी टाका आणि बिल काढा, रोडचा ठिकाणा नाही काही. आता आम्ही तुम्ही सर्वे करा, या रोडची परिस्थिती बघा. याच्या खाली मॅडम दाखवलं तर ब्लॉक आहे, ब्लॉक खड्डे कुठे दाखवा मला, एक पूर्ण साफ केलं झाडू मारलं मग ब्लॉक दिसते. म्हणजे यांनी ब्लॉकवरती फक्त खडी, डांबरचा पण नामोनिशान नाही. आणि त्यामुळे दररोज अशी परिस्थिती चालली आहे की सकाळी महिला शाळेत घेऊन मुलं जातात, काही डिलिव्हरी बाई असते, उद्या गाडी स्लिप झाली, काही घटना घडली, कोण जिम्मेदारी घ्यायची घेणार? करा तुम्ही दोन दिवस लेट करा, सणासुदाला तुम्ही केलं नाही तर कुठे जनता बोलते की आता लवकर करा, पण चांगलं काम करा. हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे ज्याला हे काम भेटलंय त्याला तुमच्या माध्यमातून मी आव्हान करतो की रात्री परत याच परिस्थितीत काम केलं तर तुझी गाडीने सर्व तिथे उभं जमा करून टाकीन, अशी कामं आमच्या समोर करू नका. आणि सन्माननीय रा राजन नाईक साहेबांना एकच विनंती आहे, साहेब शिकलेले आहेत आणि तुम्ही जनतेचे आमदार आहेत, एका पक्षाचे कुठे नाही, जनतेचे आमदार आहेत, जनतेतून निवडून आलेले आहेत, चांगलं काम करा. जसं स्नेहाताई पंडित यांनी रात्री दोन अडीच वाजता जाऊन एका ठेकेदाराला सांगितलं की तो झाडू मारला पाहिजे, खड्डा साफ केला पाहिजे, डांबरचा पॅच केला पाहिजे, नंतर हे केलं पाहिजे. याची क्वालिटी क्वालिटी ते चेक करण्यासाठी मी पाचंगे साहेबांना सांगेन, पाचंगे साहेब या ठेकेदाराची क्वालिटी चेक करा.
कुठल्या दर्जाची क्वालिटी आहे आणि काय आहे, अगर ह्याचं बिल काढलं तर सर्वात मोर्चा पहिला पाचंगेच्या ऑफिसमध्ये जाईल. कारण हा रोड आपण बघता उतरणीवाला रोड आहे. उद्या ब्रेक फेल झालं, काही घटना घडली तर एक प्रशासन आणि जिथे शासनावर बसलेले हे आताचे लोकप्रतिनिधी आमदार राजेंद्र साहेब नाईक साहेब जिम्मेदार राहतील.
नक्की. अ, आ, क- काय सांगाल एक सामान्य नागरिक म्हणून काय सांगाल?
सामान्य नागरिक सांगण्याचं तत्व एकच आहे. यांनी रात्री म- मला वाटतं सकाळी चार वाजता यांनी काम चालू केलं. आ- आता चार वाजता आहे, चार ते चार बारा तासामध्ये जर तुमचं कामच निष्पक्ष दिसतं, सगळी खडी रोडावर आलेली दिसते ती, हे कुठल्या पद्धतीचं काम असतं? कामाची पद्धती काय असते की बाबा तुम्ही रोड पहिले साफ करा व्यवस्थित, त्याच्यानंतर तुम्ही डांबर टाका, त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यावर बारीक खडी टाका, त्याच्यानंतर खडी टाका. हे काय उचलली डायरेक्ट खडी टाकून दिली, ही तर बारा तासामध्ये मोकळी मोकळी झाली रोडावर ना. हा, इलेक्शन येत आहे, अरे तुम्ही इलेक्शन येत आहे मान्य आहे, तुम्ही वोटिंग घेता मान्य आहे, अरे पण पब्लिकचं तर काही बघा, पब्लिकला सांगा की बाबा पब्लिकला वाटलं पाहिजे की नाही बाबा माझ्या माणसाने काम चांगलं केलं.
इलेक्शन येत आहे ना, मग कदाचित.
याच्या अगोदर तर आमचे हितेंद्र ठाकूर साहेब बरे होते, त्यांच्या राज्यामध्ये असं कधी घडलंच नाही. हा, यांच्या यांच्या टायमामध्येच तर हे सगळं घडतंय. आज बारा तासामध्ये जर तुमचं कामच होत नाही तर काय फायदा तुमचा? हा? बारा तासामध्ये तुम्ही हे असली कामं दाखवताय.
काय सांगाल रस्त्यांची आज जी खरी परिस्थिती आहे, महिला म्हणून आज काय सांगाल?
अ, आता तुम्ही बघतायत की रस्त्याची परिस्थिती काय आहे. खड्डा तर नव्हता, ब्लॉक होता, त्याच्यावर ह्या लोकांनी दगड टाकलेला आहे. आणि ते बोलतात ना, झोला छाप डॉक्टर विदाऊट लायसेन्स दुकान उघडून बघ बसतात आपलं, सेम तसंच आहे. झोला छाप नेता का झोला छाप काम, तसं आहे. आणि जर एक गरोदर महिला, गर्भवती महिला असणार, तिला जर लेबर पेन असणार, जर इकडे आली मग बरोबर तिला एक काय ना काय होऊनच जाणार. जर कोण आजारी पेशंट असणार या रस्त्यावर आला की त्याचं पहिलंच तिकट इकडूनच संपणार. मग तेच मी म्हणते स्नेहा मॅडमशी, राय राजन नाईक मॅडमशी की जे काही तुम्ही काम करतायत ते नीट करा, नाहीतर राहू द्या. नाही येत करायला नको करा. तुम्हाला नाही काय येत आहे काही प्रॉब्लेम नाही आहे, पण कोणाचा जीव नको घ्या रस्त्यावर.
जसं की आपण पाहिलं, आपण ज्या रस्त्यावर उभ- उभे आहोत, Nalasopara पूर्वेला हा रस्ता आहे. हा रस्ता थेट महामार्गाला जोडला जातो, पेल्हारचा रस्ता आहे. आणि इथून जर तुम्ही बघितलं वाहतूक पण सतत वर-, वर्दळीची आहे आणि किती गाड्या इथे आतापर्यंतच बंद पडल्यात, किती लोक आतापर्यंत पडली आहेत, कारण या ठिकाणी हे उताराचा रस्ता आहे, कोणतेही डांबरीकरण नाही, काही नाही, फक्त कुठेतरी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वसई विरारमध्ये रस्त्यांचं काम सुरू झालंय, त्याच्यामध्ये आपलं, अ, काम दाखवलं गेलं. आणि या रस्त्याचं, अ, म्हणजे जे कामाचं भूमिपूजन होतं, जे उद्घाटन होतं, ते आमदार राजन नाईक यांच्या हस्ते झाल्यामुळे नाग-, नागरिक अद्याप अजूनही रागात आहेत, आक्रोशित आहेत. त्याचबरोबर बहुजन विकास आघाडी जो विरोधी पक्ष आहे त्यांच्याकडून पण, अ, उद्रेक, अ, पाहायला मिळत आहे. पाहण्यासारखं असेल संपूर्ण मुद्द्यामध्ये रस्त्याचं काम व्यवस्थित केलं जातं का, की सामान्यांचा आक्रोश अशाच प्रकारे पुढे चालत राहतो? धन्यवाद.